नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीतील नागरिकशास्त्रामधील पाचवा धडा राज्यशासन याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. आपला प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन डॅश डॅश येथे होते. उत्तर, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे होते. दोन आहे, राज्यपालांची नियुक्ती डॅश डॅश कडून होते. उत्तर, राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतीकडून होते. तीन आहे, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार यांना असतो. उत्तर, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार राज्यपाल यांना असतो. दोन आहे, तक्ता पूर्ण करा. त्यातील तुम्हाला अनुक्रम नंबर एक दोन म्हणजे सभागृहे, विधानसभा आणि विधान परिषद, त्यांचा कार्यकाल, सदस्य संख्या, निवडणुकीचे स्वरूप आणि प्रमुख कोण असतात ते विचारले आहे. तर विधानसभाचा कार्यकाल पाच वर्षांचा असतो, सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी असते, निवडणुकीचे स्वरूप जनतेतून निवडले जातात आणि प्रमुख अध्यक्ष असतात. तसेच विधान परिषदेचे कार्यकाल हा सहा वर्षांचा असतो, सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर असते आणि कला साहित्य क्षेत्रातील तज्ज्ञांची राज्यपाल नियुक्ती करतात. तसेच विधानसभेच्या सदस्यांकडून, स्थानिक शासन संस्थेकडून, शिक्षक मतदारसंघाकडून आणि पदवीधर मतदारसंघाकडून आणि याचे प्रमुख सभापती असतात. प्रश्न तीन आहे, टिपा लिहा. त्यातील एक आहे राज्यपाल. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, केंद्रीय पातळीवर राष्ट्रपती ज्याप्रमाणे नामधारी प्रमुख असतात त्याचप्रमाणे घटक राज्य पातळीवर राज्यपाल नामधारी प्रमुख असतात. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतीकडून होते व त्यांची मर्जी असेपर्यंतच ते अधिकारावर राहू शकतात. राज्यपालांनाही कायद्याविषयी काही महत्त्वाचे अधिकार आहेत. उदाहरणार्थ, विधानसभा व विधान परिषदेने संमत केलेले विधेयक राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतरच कायद्यात रूपांतरित होते. विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार राज्यपालांना असतो. विधिमंडळाचे अधिवेशन चालू नसताना एखादा कायदा करण्याची गरज निर्माण झाल्यास राज्यपाल तसा अध्यादेश काढू शकतात. दोन आहे, मुख्यमंत्र्यांची कार्ये. उत्तर एक, राज्याचे नेतृत्व करणे, राज्याची धोरणे ठरवून त्यांची अंमलबजावणी करणे, जनतेच्या अडचणी समस्या सोडवणे. दोन आहे, कार्यक्षम आणि अधिकाधिक प्रतिनिधिक असे मंत्रिमंडळ तयार करणे. तीन, निवडलेल्या मंत्र्यांमध्ये खाते वाटप करणे. आणि चार, सर्व खात्यांमध्ये समन्वय निर्माण करणे, मंत्रिमंडळातील मतभेद मिटवणे व त्यांच्याकडून प्रभावी कार्य करवून घेणे.
प्रश्न चार आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक आहे, विधानसभेच्या अध्यक्षांचे कार्य स्पष्ट करा. उत्तर, विधानसभेचे कामकाज अध्यक्षांच्या नियंत्रण व मार्गदर्शनाखाली चालते. निवडणुकीनंतर नव्याने अस्तित्वात आलेल्या विधानसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाची अध्यक्ष व एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. सभागृहाचं कामकाज शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडावे यासाठी कार्यक्रम पत्रिका तयार करण्यापासून बिगर संसदीय वर्तन करणाऱ्या सदस्यांना निलंबित करण्यापर्यंतची अनेक कार्य अध्यक्षांना करावी लागतात. अध्यक्षांच्या अनुपस्थितीत ही जबाबदारी उपाध्यक्ष पार पाडतात. दोन आहे, संविधानाने भारतासाठी संघराज्य व्यवस्था का स्वीकारली? आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर, भारताचा भौगोलिक विस्तार मोठा आहे आणि लोकसंख्येचे स्वरूपही बहुजिनसी आहे. भाषा, धर्म, चालीरीती व प्रादेशिक स्वरूप यांत विविधता आहे. अशा वेळी एकाच केंद्रीय ठिकाणावरून राज्यकारभार करणे सोयीचे ठरणार नाही. हे विचारात घेऊन संविधानाने भारतासाठी संघराज्य व्यवस्था स्वीकारली. तीन आहे, खातेवाटप करताना मुख्यमंत्र्यांना कोणत्या बाबींचा विचार करावा लागतो? उत्तर एक, विविध खात्यांत काही खाती महत्त्वाची असतात तर काही खाती दुय्यम असतात. त्याचप्रमाणे खातेवाटप करावे लागते. कॅबिनेट व राज्यमंत्री हा मुद्दाही विचारात घ्यावा लागतो. दोन, मंत्र्यांची राजकीय कारकीर्द, त्यांचे प्रशासकीय कौशल्य आणि त्यांचा कल व आवड विचारात घ्यावी लागते. तीन, मंत्र्यांच्या कामाचा अनुभव, कार्यक्षमता विचारात घ्यावी लागते. आणि चार, जनतेच्या समस्यांची जाण, प्रभावी नेतृत्व या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.